आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या वेळेसची लढाई अत्यंत सोपी आहे. 21 लाख मतदारांपैकी तुमच्यावरती प्रेम करणारे 15 लाख आहेत. पण मला तुम्हाला सांगायचंय, बाळासाहेब गायकवाड, धनगराची मेंढर जर का डोंगरावरती चरायला गेली सचिन दादा, दिवसभर कुणाचं बी कुणाच्या खंडात चरतोय. आवाज क्लिअर येतोय ना? धनगराची मेंढर दिवसभर चरताना अण्णा कुणाचं बी कुणाच्या खंडात चरतय, पण संध्याकाळी आलं आपलं आपलं वाडगं आलं की गराकीनी वळतंय ना आपल्या आपल्या वाडग्यात जातंय. त्यामुळे धनगराच्या, माळ्याच्या, साळ्याच्या, कोळ्याच्या, लव्हाराच्या, सुताराच्या सगळ्या मेंढरांनी कुठं बी चरा, कुठल्या बी डोंगराव, कुठल्या बी कुरणात, पण मतदानाच्या दिवशी आपल्याच वाडग्यात. अरे वेळच पाहिजे होता रे राजांना, वेळ.